नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण अनुदान हा ऑप्शन मोबाइल डेअरी ॲप्लिकेशनमध्ये पण वापरू शकता. तुम्ही बघू शकता की माझ्या ॲप्लिकेशनमध्ये मला इथे अनुदान ऑप्शन आलेला आहे. हा जर ॲप्लिकेशन हा जो ऑप्शन तुम्हाला जर आलेला नसेल तर याचं एक कारण असू शकतं की तुमचं ॲप अपडेटेड नाही आहे. आता मी तुम्हाला इथे माझ्या ॲपचं व्हर्जन दाखवत आहे. सेटिंगमध्ये इथे तुम्ही ॲप आवृत्ती बघू शकता तीन पॉईंट आठ पॉईंट आठ. जर तुमची हे व्हर्जन नसेल तर तुमचं ॲप अपडेट झालेलं नाही आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन ते ॲप अपडेट करू शकता. ठीक आहे, प्ले स्टोअरला जाण्यासाठी सिम्पल तुम्ही प्ले स्टोअरवर प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. आता इथे तुम्ही मोबाइल डेअरी सर्च करून तुम्ही ते अपडेट करू शकता. आता माझा अपडेट आहे पण मला अपडेट झालेला आहे, त्यामुळे मला अपडेट करायची गरज नाही आहे. हे ॲप्लिकेशन सर्च करून तुम्हाला अपडेट करायचं आहे. ठीक आहे, आता मी हे ॲप ॲप्लिकेशन ओपन करत आहे. आता अनुदान ऑप्शन कसा यूज करायचा हे आपण ॲप मोबाईलमध्ये शिकून घेऊया. तर त्या त्यासाठी तुम्हाला अनुदान ऑप्शनवर जायचं आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला जर शेतकरी जनावरांची फाईल डाउनलोड करायची आहे, शेतकरी जनावरे ॲड करायचे आहे, डिलीट करायचे आहे, काही करायचं असेल तर तुम्ही वरती इथे बघू शकता शेतकरी जनावरे या ऑप्शनवर क्लिक करू शकता. इथे क्लिक केल्यानंतर आता सर्वप्रथम आपण एक नवीन जनावरं जोडून बघू. तुम्ही मोबाईलमध्ये कसं जोडू शकता. तर मी आता नवीन जनावर जोड्यावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर आता मला उत्पादक कोड सिलेक्ट करायचा आहे, त्यासाठी सर्चवर क्लिक करतो, एक उत्पादक निवडतो, त्यानंतर प्रकार निवडतो, गाय. म्हैस निवडायची गरज नाही कारण म्हशीला अनुदान नाही. त्यानंतर मला गायीची जात कोणती ती निवडायची आहे, एच एफ. त्यानंतर दूध देते होय, नाव, तर तुमच्या गाईचं जे नाव असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. मी आता कावण टाकलेला आहे. त्यानंतर टॅग क्रमांक टाकायचा आहे. आता मी अंदाजे टॅग क्रमांक टाकलेला आहे. त्यानंतर जन्मतारीख, तुम्ही इथे जन्मतारीख सिलेक्ट करू शकता. प्रतिदिन लिटर बारा लिटर. त्यानंतर पडताळणी स्थिती होय किंवा नाही. आता मी पडताळणी करत आहे आणि सेव्ह करत आहे. या प्रकारे तुम्ही जनावरे ॲड करत आहात. यानंतर आता मी मागे जात आहे. यानंतर आता मला जर जनावरांची काही माहिती अपडेट करायची आहे तर मी परत त्या जनावरावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिटच्या बटनावर क्लिक करायचं आहे, इथे बदल करा. आता माझा टॅग नंबर चुकला होता, तो मला बरोबर करायचा आहे, तर मी इथे सिम्पली बदल करतो आणि सेव्ह करतो.
ठीक आहे, लिटर ऑप्शन इथे टाकायचं राहिलं आहे. आता मी इथे सेव्ह करा या बटनावर क्लिक करतो. आता या प्रकारे तुम्ही अपडेट करू शकता. त्यानंतर डिलीट करण्यासाठी तुम्हाला परत ओपन करायचं आहे, वरती डिलीटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही ते तुम्हाला ते कन्फर्म म्हण डिलीट करण्यास विचारत आहे, होय म्हणायचं आहे. आणि आता माझं हे डिलीट झालेलं आहे. आता तुम्हाला त्याची एक्सेल फाईल जर डाउनलोड करायची असेल तर तुम्ही बघू शकता इथे एक्सेल डाउनलोड हा ऑप्शन आहे. यावर क्लिक केलं की तुम्ही एक्सेल तुमची एक्सेल फाईल इथे डाउनलोड होते. ठीक आहे, आता ही फाईल मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. मी माझ्या फाईल मॅनेजरमध्ये जात आहे. यानंतर बघू शकता फार्मर ॲनिमल डाटा, तर आता हे डाउनलोड झालेले आहे. ह्या ही फाईल जर तुमच्याकडे ओपन हो होण्यासाठी ॲप्लिकेशन नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून गुगल शीट हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तुम्ही बघू शकता इथे सगळी जनावरांची माहिती आलेली आहे. तर या फाईलमध्ये तुमची सगळी माहिती येऊन जाते. ठीक आहे, यानंतर आहे आता मी परत ॲप्लिकेशनमध्ये जात आहे. आता आपल्याला रिपोर्ट डाउनलोड करायचा आहे समजा. ठीक आहे, तर आता रिपोर्ट डाउनलोड करण्यासाठी शासकीय अनुदान भेटण्यासाठी काही नियम आहेत, ते पहिल्यांदा ते समजून घेऊया. तर अनुदानासाठी पात्र शेतकरी कोण असेल, ज्यांचा फॅट हा तीन दोनपेक्षा जास्त किंवा बरोबर असेल, एस एन एफ आठ तीनपेक्षा जास्त किंवा बरोबर असेल. ठीक आहे, आणि तीन दोन आठ तीनसाठी पंचवीस पॉईंटपेक्षा जास्त किंवा समान दर असणे आवश्यक आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त मोबाईल क्रमांक, शेतकरी I D, guy tag क्रमांक आणि बॅग तपशील हेही डिटेल असणे आवश्यक आहे. यानंतरच तो शेतकरी अनुदान येण्यासाठी पात्र राहील. ठीक आहे, त्यानंतर अनुदानासाठी पात्र नसलेले शेतकरी कोण आहे, तर त्यांचा फॅट तीन दोनपेक्षा कमी नको आहे, एस एन एफ आठ तीनपेक्षा कमी नको आहे, पंचवीस पॉईंट पन्नासपेक्षा कमी दर नको आहे. यानंतर मोबाईल क्रमांक, शेतकरी I D, guy tag क्रमांक आणि बँक तपशील हे डिटेल नसेल तर ते शेतकरी अनुदानास पात्र नसतील. ठीक आहे, त्यानंतर रेट चार्टला आता बघा, सरकारी पोर्टलवर अपलोड करण्यासाठी तुम्हाला या रेट चार्टप्रमाणेच रेट हवा, म्हणजे तीन दोन आठ तीन तुमचा पंचवीस पॉईंट पन्नासच हवा, तरच तुम्हाला तिकडून अनुदान येईल आणि त्या अनुदान घेण्यासाठी तुम्ही पात्र असाल. ठीक आहे, तर हे काही नियम आहे, निकष आहे, यामध्ये शेतकरी बसल्यानंतर त्याला अनुदान मिळते. आता मला फाईल डाउनलोड करायची आहे तर माझ्याकडे अकरा जानेवारी ते वीस जानेवारीचा डेटा एकदम रेडी आहे, तो तो मी तुम्हाला सर्वप्रथम दाखवतो. कालावधीमध्ये मी आता कालावधी निवडत आहे अकरा जानेवारी ते वीस जानेवारी. त्यानंतर शेतकरी अनुदानासाठी पात्र शेतकरी इथे एक्सेल डाउनलोड करत आहे. हे बटन आहे, यावर मला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, सेव्ह करतो. सेव्ह केल्यानंतर आता ही फाईल मी तुम्हाला परत ओपन करून दाखवतो.
तुम्ही बघू शकता इथं माझी फाईल आलेली आहे. आता इथे बघू शकता की हे शेतकरी अनुदानासाठी पात्र आहे, यांची डिटेल इथं आलेले आहे, कधीपासून किती तारखेपर्यंत, डिस्ट्रिक्ट काय, तालुका काय आहे, गाव काय आहे, डेअरीचं नाव, त्यानंतर farmer I D, name of the farmer, quantity किती आहे, ॲव्हरेज फॅट किती आला आहे, ॲव्हरेज एस एन एफ किती आला आहे, टोटल अमाऊंट किती आहे, ॲव्हरेज रेट पर लिटर किती आहे, टोटल डिडक्शन असेल तर काय, नेट पेमेंट किती आहे, फार्मरचे बँक डिटेल आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबर आहे. एवढे सगळे डिटेल येतात आणि ही फाईल तुम्ही सरकारी पोर्टलवर अपलोड करू शकता किंवा पुढे देऊ शकता. तर ही झाली पात्र शेतकऱ्यांची यादी. आता मी तुम्हाला अपात्र शेतकऱ्यांची यादी काढून दाखवतो. तर त्यासाठी तुम्हाला अनुदानासाठी पात्र शेतकरी यावर क्लिक करायचं आहे आणि खालचा ऑप्शन निवडायचा आहे अनुदानासाठी पात्र नसलेले शेतकरी. ठीक आहे. त्यानंतर एक्सेल डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. आता माझी ही फाईल एक डाउनलोड होत आहे. आता ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर मी तुम्हाला ती ओपन करून दाखवतो. त्यानंतर अनुदान पे ही फाईल मला ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की या फाईलमध्ये आलेलं आहे जे प शेतकरी पात्र नाही. आता तुम्ही बघू शकता काहींचे फार्मर I D नाही, काही नाही, काही नाही आहे. तर त्याची रिझन काय आहे हे तुम्हाला त्या फाईलमध्ये येतात. रिमार्क म्हणून एक ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला फाय हा ऑप्शन येतो की लो एस एन एफ आहे आठ पॉईंट एकपेक्षा, ॲनिमल ॲड केलेलं नाही, फार्मर नेम नाही आहे, फार्मर I D नाही आहे, आधार, बँक डिटेल इत्यादी नाही आहे. लो फॅट दुसऱ्या शेतकऱ्यासाठी काय आहे, लो फॅट, लो रेट आणि नो ॲनिमल, या कारणामुळे तो शेतकरी अनुदानासाठी पात्र नाही आहे, त्यामुळे तो अपात्र फाईलमध्ये आलेला आहे. मग आता ही या फाईलनुसार तुम्हाला त्या शेतकऱ्यामध्ये च्या डिटेल्समध्ये काहीतरी चेंजेस करावे लागतील. ते चेंजेस झाले की मग तुम्ही ती फाईल पुढे पात्र.